सर्वसामान्यांचा आवाज बेधडकपणे मांडणारा न्यूज चॅनल म्हणजेच देधडक बेधडक.
नमस्कार, देधडक बेधडक न्यूज मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया आजची धडक देणारी बेधडक बातमी फक्त आपल्यासाठी.
सन्मान कवी मनाचा. शिरोळ येथील शब्दगंध साहित्य परिषदेच्या वतीने साहित्य क्षेत्रातील उत्कृष्ट कार्याबद्दल माननीय भीमराव धुळबुळू मिरज यांचा सत्कार शब्दगंधचे उपाध्यक्ष व अभिनेते डॉक्टर दगडू माने यांच्या हस्ते करण्यात आला. कोल्हापुरी मानाचा फेटा, शाल व श्रीफळ देऊन मान्यवरांनी भीमराव धुळबुळू यांच्या साहित्यिक वाटचालीबाबत कौतुक केले. शिरोळ येथे माजी आमदार स्वर्गीय दिनकररावजी यादव यांच्या स्मृतिदिनानिमित्त प्रत्येक वर्षी एक फेब्रुवारीला साहित्य संमेलन होत असतं. या संमेलनाच्या पूर्वतयारीच्या बैठकीत साहित्य साहित्यिक धुळबुळू यांचा सत्कार करण्यात आला. यावेळी शब्दगंध साहित्य परिषदेचे अध्यक्ष सुनील इनामदार, मार्गदर्शक अनिलराव यादव, बसगोंडा पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. आमच्या देधडक बेधडक न्यूज चॅनलसाठी आपली लाईक आमच्यासाठी लाख मोलाची आहे. चला तर मग एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बातमी शेअर करून आम्हाला प्रोत्साहन द्या.